आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांचा आनंदाचा दिवस आहे. आज महाराष्ट्र विधिमंडळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळाच्या गटनेतेपदी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची आज नियुक्ती झाली आहे आणि उद्या ते आझाद मैदानावर मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. आणि मी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र हा पूर्वी पण प्रगतीपथावर होता आणि यापुढे पण प्रगतीपथावर राहणार आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे उद्या मुख्यमंत्र्यांची शपथ घेणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. 132 भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि अधिक 5 अपक्ष, 137 आमदारांनी त्या ठिकाणी विधिमंडळाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे पुढील 5 वर्ष महाराष्ट्रामध्ये डेव्हलपमेंट असतील, स्वयंरोजगार असेल, शेतकऱ्यांना हमीभाव असेल, मुख्यमंत्री लाडली बहीण योजना जी महाराष्ट्रामध्ये यशस्वी झाली, त्यामध्ये जे काही वाढीव तरतूद करायची असेल, हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार आणि त्यांचं पूर्ण मंत्रिमंडळ त्या ठिकाणी 5 वर्ष महाराष्ट्राच्या जनतेला जे काही अपेक्षित आहे ते सर्व जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम महायुतीचे मंत्री आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे करणार आहेत.
कुठे ना कुठे इतके दिवस मुख्यमंत्री जो तिढा होता, आज संपलेला आहे. काय बघता लोकांना?
प्रत्येक पक्षाची त्या ठिकाणी कार्यकारिणी असते, प्रत्येक पक्षाचे नियम असतात. दिल्लीचं संसदीय बोर्ड महाराष्ट्रामध्ये काल आलं आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या आमदार असतील त्यांना विश्वासात घेऊन आज सकाळीच विधिमंडळाच्या हॉलमध्ये त्या ठिकाणी आमदारांनी एकमताने देवेंद्र फडणवीस यांचं विधिमंडळाच्या अध्यक्षपदी त्या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी गटतट न हे करता एकमताने देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली. ठाणे शहर भारतीय जनता पार्टीतर्फे देवेंद्रजी फडणवीस यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील 5 वर्षात महाराष्ट्र हा देशामध्ये एक नंबर राज्य होईल अशी आम्ही त्या ठिकाणी शुभेच्छा देतो.